नमस्कार, माझे नाव श्रुती अंबादास ढाकणे. मी आता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एकनाथवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझा विषय आहे मी सावित्री बोलते. ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, ते घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, बुद्धी असून चालत नाही. तयास मानव तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या निवासी पाटलांची मी कन्या. अवनावासी ज्योतिराव नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. आणि मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारी क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांनी उभं राहण्याची पद्धत नव्हती. बाईच्या दाजीने आपण कसं बरं, आपण घर बरं आणि घरातली चूल. स्त्री पुरुष उंच असा लई भेदभाव होता. पण या सणावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण, शिक्षणाचा ध्यास. हा एकच उपाय ज्योतिरावच्या मनात होता. So educated woman first, because in a woman the whole house to educated. त्यावर ज्योतिराव घरी आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. पाटी पेन्सिल घेऊन एक दोनचे धडे गिरू लागलो. बे बे, बेदोने चार, काना मात्रा वेलांटी उकार सुरू झालो. आणि मी लिहायला शिकले, वाचायला शिकले. अन अशा शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. आणि मी पहिली शिक्षिका. मुख्याध्यापिक सुद्धा. शिल्पाटासारखं जगलं ना काम तमाम होईल, पण वाघासारखं जगलं ना नावाच आहे. समाज मात्र धर्मा बुडाला, धर्मा बुडाला म्हणून कोल्हापुरी सुरू होते. अहो, झिरो खाल्या सामान्य माणसांनी शिक्षण घेतल्यावरती कोणता धर्म बुडतो? इतका टकला देऊ शकतो का धर्म? धर्मासाठी माणूस, माणसासाठी धर्म असतो. अहिंसा जाताना शेण फेकले, मी ते सहन केलं. दगड फेकले, मी ते सहन केलं. शिव्या दिल्या, थुकलं तरी मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला. एक जतीमगड समोरून काय म्हणतात, ए टोळे, कुठे निघाली? आधी आमच्या मुलींना शिकवणं बंद कर, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहित नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी होतो. झालं. असा हात घेतला आणि सणकण कानाखाली वाजवलं, सुनावलं, आज आलास थोबड फुटलंय, पण पुन्हा जर आलास ना तुझ्या रक्ताने ही धरती रोंबेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमीच अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. यासाठीच आवाज उठविला. इंग्रज सरकारकडे मागणी सुद्धा केली. इंग्रजांनी सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई यांचा मुलगा दत्तक घेतला आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या धरू धरू पावलावर कसं आमचं अंगण भरून गेलं.
त्याच्या दुरू दुरू पाहण्याला कसं आमचं अंगण भरून गेलं. सावित्रीबाई फुले यांचे कार्य सावित्रीबाई फुले यांचे कार्य अथांग समुद्रासारखे मोठे आहे. कार्यावर समाजातील अनेक लोकांनी पीएच डी मिळवून डॉक्टर झाले. पीएच डी मिळवून डॉक्टर झाले. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा मार्ग मोकळा केला अन काय चमत्कार घडला. आज महिलांनी जी भरारी घेतली, याला कारण म्हणजे सावित्रीबाई फुलेच. अंतराळी भरारी अंतराळात भरारी घेतली. कोणत्याही क्षेत्रात आज महिला पुढे आहेत. दहावीचा निकाल बघा, बारावीचा निकाल बघा, स्पर्धा परीक्षेत निकाल बघा, मुलीच पुढे आहेत. एवढेच काय, truck driver, S T driver सुद्धा मुलं आहे मुली आहेत. अशा या थोर कर्तृत्वाला माझा कोटी कोटी सलाम करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.